नमस्कार मित्रांनो, आम्ही चाललो वावरामध्ये आता आंघोळ करतो. बाया येते आता, जातो आता वावरामध्ये. मिरचे साफ करायचे आहे.
हां, असं का?
हो त्याचे.
मग कर माझ्याकडे.
हो.
बघा मित्रांनो, हे आमचं घर आहे.
आता 11 वाजले ना, 11 वाजले तर आता बाया येते.
नवीन आम्ही खोली बांधली आहे. हां हां, सुमित्राले जात आहे आता का कामाले. तर आमचं खोली तुम्हाला दाखवतो. हे बघा, येतं हे सामान ठेवणं येतं. हे आपलं तुरी ठोकून आणल्या होत्या काळाच्या, ह्या तुरी आता ठेवल्या तुरी काढून. ते कुटार असल्यासारखंच आहे. 2-3 खोले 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 होते तुरी, पोटापुरते होते. आणि इथं हे बघा, आता हे तिथं आमचं कॅम्प्युटर आहे. आता इकडं हे असं आहे आमचं कापूस मापूस ठेवणं इकडे थोडासा.
आता 11 वाजले, आता बाया येते. आता ना पुन्हा सकाळ संध्याकाळी 6 वाजता या लागते, अंधार पडते ना तेव्हा.
हो हो हो,
मग आलं का पुन्हा घरी कामं राहते.
होते मग तू आणून.
हो.
मित्रांनो, तुम्हाला आमच्या घरासभोवतालचा परिसर दाखवतो, कारण तर ह्या चॅनलवर तसा व्हिडिओ काही काढला नाही. आपलं हे तसा तिसरा व्हिडिओ आहे मध्यम. बघा आमच्या घरासभोवतालचं हे असं अशा प्रकारचं दृश्य आहे. कसं वाटते सांगा बघा. आणि हे आमच्या शेळ्या मेंढ्या बघा, आमच्या ह्या शेळ्या इथं बांधून आहे. आणि हा आमचा बोकूड. का बोकडा या का बघा, आमचा बोकड कसा वाटते सांगा. बघा कसं वाटते सांगा आमचा बोकड. मस्त आमचा बोकड आहे. अरे बा, हा का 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 तू नको मारू, शिंग नको मारू, शिंग मारते बोकड्या. असं आहे आमचा बोकड. बघा आमच्या असं इकडं मस्त असं वातावरण आहे. आणि हे आमचं घर बघा, बघा कसं वाटते आमचं घर, दिसते का नाही? हे अशा प्रकारे हे आमचं घर आहे. आणि आता तुम्हाला आता मित्रांनो, 10-12 वर्षे मी या खोलीमध्ये हे दिसते पा, हे असं ताटव्याचं इथं राहिलो आम्ही 10-12 वर्ष, म्हणजे गोट्यात राहिल्यासारखं राहिलो. कठीण दिवस काढले, लई आठवणी आहे. तुम्हाला कळेलच या चॅनलवर आठवणी आमच्या कशा कशा आहेत. तोपर्यंत हे आमचं खोली दाखवतो. बघा, हे आमची पहिलीची खोली. तोंडाले खिरा मारला, एक खोली बांधली सर्वप्रथम. 2-3 वर्षापूर्वी बांधली होती ही खोली. बघा, हे छोटीशी खोली आहे. हे आमची TV आहे.
1.5 वर्षापासून बिघडून आहे. पैशाची कमतरता होती, त्यामुळे TV काय मी दुरुस्त केलीच नाही, अजूनही नाही केली दुरुस्त. आता वाटतं आहे जाऊ म्हणता तालुक्याच्या गावाले एक दिवस घेऊन जातो TV. आता कापूस मापूस इकडे थोडेसे आहे पैसे आता, पण पैसे आता कसं आहे मित्रांनो, जपून वापरावं लागते. कारण तर आता बहिणीचं बोरवणसुद्धा आहे यावर्षी, ती पैसा म्हणलं तरी नुपत राहतेच माणसाले. कापूस का 10 क्विंटल 20, 10 क्विंटल 20 किलो झाला कापूस, आणि 50-60 किलो कापूस 70-80 किलो अंदाजे तिकडल्या खोलीमध्ये ठेवून आहे. यावर्षी खोली बांधलेली होती आणि हे खोली 2-3 वर्षापूर्वी बांधली होती. तोंडाला खिरा मारला, कसे तरी पैसे जमा केले. म्हणजे मित्रांनो, माझं चॅनल होतं मार्गदर्शन गुरुजी नावाचं आरोग्यविषयक, ते चॅनलला आता खोली बांधल्यामुळे रेग्युलर व्हिडिओ येत नव्हते गेले, त्यामुळे चॅनल झालं डेड. डेड चॅनल झाल्यामुळे मी वर जाऊन खाली आपटलो. चांगली मजुरी पडत होती, तर आता मजुरी पडण्यासे झालं आहे. आता का 10-12 रुपये रोजी पडते, 10-12 रुपयात का होते सांगा, इंटरनेटचा खर्च भागत नाही. म्हणून मी आता त्याच्यावर काय आता मी काम करत नाही. हे आपलं चॅनल काढलं आहे आणि माझं एक लोकप्रिय चॅनल आहे आपलं vlogging, आमच्या जीवनावरची माहिती टाकत असतो. तर आमचं कुटुंब vlogs हे आमचं लोकप्रिय चॅनल आहे. परवाच या चॅनलचं मोनेटायझेशन झालं आहे. आमची कशी कमाई चालू झाली, 15-20 रुपये 30-40 रुपये रोजी पडते कशी आपली रोजची त्या चॅनलची. तर त्या चॅनलने सुद्धा तुम्ही जाऊन सबस्क्राईब करू शकता. व्हिडिओखाली लिंक देतो. आमचं चॅनल आहे, आमच्या जीवनावरचे vlogs, आम्हाला आवडणाऱ्या आमच्या विदर्भातल्या रेसिपीज तिथे तुम्हाला पाहायला मिळेल. आता या व्हिडिओ हे चॅनल सुमित्राच आहे. सुमित्रा आता अंग धुवायला गेली, कारण तर तिला मजुरीला जायचं आहे, मजुरीने जायचं आहे. घराचा गाडा चालवण्यासाठी मजुरी करावंच लागते, ते जाते मजुरीनं. आणि आम्ही जातो शेळ्याकडे. आमच्या शेळ्या जाते ना, बघा बाहेर बाजूने आमच्या शेळ्या. आमचं का आमचं एक धनगरी जीवन असल्यासारखंच आहे आमचं. शेळ्या मेंढ्या राहते आता आमच्या. जातो आता. बापूचा आहे आमचा पाय दुखावला मित्रांनो, तुम्हाला दाखवलं नाही आत्ता घाई गर्दीमध्ये. पाय मुळी पडला होता बापूचा आमच्या, दुखवून आहे पाय. तर कधी कधी बापू जाते. तर आता सध्या काही बापू काही जाऊ शकत नाही. आणि आमच्या त्या चॅनलवर, आमचं कुटुंब vlogs या चॅनलवर लई चांगले चांगले व्हिडिओ आले आहे, जाऊन पाहू शकता. आजसुद्धा 2 वाजता एक व्हिडिओ येणार आहे आमच्या जीवनावरचा, तो सुद्धा तुम्ही पाहू शकता.
चांगली चालत आहे चॅनल, ते बरं वाटत आहे. तुमचा आम्हाला असाच प्रतिसाद मिळत आहे चांगल्या प्रकारचा, तर थोडासा आनंद वाटते माझ्यासाठी. नाहीतर कोरोना काळापासून मी खूप दुःख भोगलं, ताणतणावात दिवस काढले चॅनल डेड झाल्यामुळे. खराब कंडिशन होती त्यावेळी माझी. आता हे सध्या चॅनल चालत आहे, बरं वाटते थोडंसं जीवाले, ताणतणाव सोडून दिला मी जीवनामधून. असं आता मित्रांनो, असाच तुमचा आम्हाला सपोर्ट राहू द्या. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. नवीन जे कोणी असाल त्यांनी सबस्क्राईब करून ठेवा या चॅनलला आणि आमचं कुटुंब vlogs यासुद्धा चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया चांगल्या चांगल्या पुढील पुढील नवीन व्लॉग्समध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद.